पहिल्या प्रथम इथं जमलेल्या सर्व नागरिकांना नागरिकांना माझा नमस्कार. आज देगलूर शहर आणि तालुक्याच्या वतीनं ऋण निर्देश सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानावे या उद्देशाने ठेवलेला हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं, मुखेडचे माजी आमदार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिणचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, मंचावर इथं उपस्थित असलेले या शहराचे माजी नगराध्यक्ष, संयोजक आदरणीय मोगलाजी अण्णा शिरसटवार, शिवसेनेचे प्रमुख महेश पाटील, एन सी पीचे कार्यकर्ते माननीय अविनाश निलमवार, बालाजीराव रेराव, कोडगिरे शावकार, तारकांत पाटील, शत्रुघ्नजी वाघमारे, वायजी कांबळे, डॉक्टर दुतमल साहेब, नागनाथ वाडेकर, ॲडव्होकेट काझी साहेब, बालाजीराव खडके, मोटार मालक संघटनेचे अध्यक्ष माननीय शरीफ मामू, जलील शेख, मंचावर इथं उपस्थित असलेले माननीय वाजिद साहेब मुफ्ती साहेब, अमोल देशमुख शिरवलीकर, बसवराज पाटील, दिलीप खन खडके, माजी जिल्हा परिषद सदस्य गिरधर पाटील, विष्णू पाटील, नंदाताई देशमुख, हाफिज का पठाण, मंचावर इथं उपस्थित असलेले सर्व आदरणीय मंच, देगलूर शहरातून आलेले सर्व कार्यकर्ते, विशेषतः हानेगाव circle, Markhed circle, Karadkhed circle, Khanapur circle आणि शहापूर सर्कल या सर्कलमधून आलेले इथं उपस्थित सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते, मंचावर इथं उपस्थित असलेले शिवसेनेचे कार्यकर्ते.
राष्ट्रवादीचे शरद पवार गटांचे कार्यकर्ते, आमचे शत्रुघ्नजी वाघमारे यांचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व नागरिक, इथं उपस्थित असलेल्या आमच्या महिला भगिनी, उपस्थित पत्रकार. खरं म्हणजे ही बैठक देगलूर आणि देगलूरच्या परिसरातल्या लोकांनी या ठिकाणी आयोजन केलं. परवा काही मंडळी नायगावला आली, तर चर्चा झाली की बाबा सगळ्यांनी काम केलंय, मोठा खरा कार्यकर्ता असेल, छोटा असेल, गाव पातळीवर असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, कोणी शेतकरी असेल, आपापल्या पद्धतीनं मोठ्या जिम्मेदारीनं ही निवडणूक हातात घेऊन स्वतः मी उमेदवार या भावनेनं या निवडणुकीकडे बघितलं आणि त्या पद्धतीनं काम केलं. त्या सर्वांचे आभार मानावेत यासाठी मी इथं उपस्थित झालो. खरं म्हणजे ही एकट्या दुकट्याची निवडणूक नाही. आजपर्यंत निवडणुका झाल्या, थोड्या आगळ्या वेगळ्या पद्धतीनं झाल्या, त्याचा इतिहास तुम्हालाही माहिती. कोणतरी नेता येतो, सांगतो, जातो, खाली काम करत असतात, काही करतात, काही करत नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये चित्र असं एकदम वेगळंच दिसलं. मी नाममात्र उमेदवार झालो. खरं म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, मुंबईला बैठक झाली काही ठराविक लोकांची आमची, आणि हे नांदेड जिल्ह्यातलं जे काही राजकारण घडलं पलायनचं, जी काही मंडळी पलायन केली दुसऱ्या पक्षामध्ये, लोकांना वाटत होतं की बाबा हे उणीव कशी भरून निघेल, ही सूत्र कोण हाती घेतली, हा एक प्रश्न होता. नांदेडचे नगरसेवक असतील, आम्ही असतात, हनुमंतराव पाटील म्हणल्यानंतर काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्ते, सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं की बाबा या ठिकाणी आपण सगळे जिल्ह्यातले कार्यकर्ते, पाच पन्नास कार्यकर्ते, आणि एकच नाव द्यायचं, त्या ठिकाणी दुसरं नाव आपण देऊ नये. अनेकांनी मला त्या ठिकाणी निवडणुकीला उभा टाकण्यासाठी प्रयत्न केले.
तुम्ही उभा टाकलं पाहिजे, तुम्ही उभा टाकलं पाहिजे. शेवटी आम्ही बीजेपीमध्ये जाऊ शकत नाही. मी असेल, हनुमंतराव असतील, आणि म्हणल्याप्रमाणे शेवटी पक्षात तर राहायचंय. आता जिल्ह्यात जी काही उणीव झाली ती एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ती कोणाला तरी जबाबदारी स्वीकारावी लागणार आणि सगळ्याच्या म्हणण्यानुसार ह्या येणारी निवडणूक सामान्य कार्यकर्त्याच्या बळावर मी त्या ठिकाणी होकार दिला आणि उमे निवडणूक लढवायला तयारी दाखवली. अगदी पंधरा दिवसाचा त्याचा वेळ, वेळच नव्हता. हे पंधरा दिवसामध्ये वादळ घडलं. बीजेपी वाल्यांनी मला असतील, हनुमंतराव असतील, आणखी इथं कुणाला असतील, अनेकांना काही चॉकलेट दाखवली. आता ते चॉकलेट खाणाऱ्यापैकी आम्ही नव्हतो, आम्हाला माहीत होतं चॉकलेट कसं आहे. म्हणजे तोंडाला पोहोचतच नाही ते उड्या मारून उड्या मारून परेशान. ते लहानपणी शाळेमध्ये रस्सीला बांधून जिलेबी रेस असते बघा, उड्या मारून खायची आणि ती पोहोचतच नाही, जिलेबी काय खायला मिळतच नाही. अशी परिस्थिती आमच्या पुढे होती. काही का असेल ना, ह्या सर्वसामान्य मतदाराच्या जोरावर मी तुमच्या आशीर्वादाने ही निवडणूक स्वीकारली आणि ह्या निवडणुकीला ग्रामीण भागातला, या जिल्ह्यातल्या, मतदारसंघातला प्रत्येक नागरिक स्वयंस्फूर्तपणे त्या ठिकाणी सहकार्य केलं म्हणून मी निवडणुकीला जाऊ शकलो. हे तुमचं मोठेपण आहे. तुमच्या मोठेपणावर मी नामात्र एक आहे उमेदवार झालो, पण आज आपण बघितलं या निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मी म्हणल्यासारखं आपापल्या परीनं मेहनत घेऊन स्वतःच्या जीवावर काही ठिकाणी भांडणं झाले असते, काही ठिकाणी पैसे खर्च केले असते, शेवटी पुढे महाशक्ती होती. ही सर्वसामान्य गरीब माणसाची पार्टी म्हणून आपण या ठिकाणी उभा राहतो आणि ही निवडणूक धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती होती म्हणलं तर वावं ठरणार. जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. मग किती धनशक्ती येऊ द्या, जनशक्तीच्या पुढे धनशक्ती काहीच काम करू शकत नाही, हे इथल्या बसलेल्या प्रत्येक मतदारांनी दाखवून दिले. हे मी माझं भाग्य समजतो. मी कुणाला निवडणुकीत भेटलो न भेटलो, असेल नसेल, आज ह्या देशामध्ये राजकारण जर बघितलं, सध्या बदलाचे वारे आहेत. आज महाराष्ट्रामध्ये तरी बदलाचे वारे आहेत. आज बीजेपी सांगत होती की पस्तीस खासदार आम्ही निवडून आणू, कोणी म्हणत होतं चाळीस खासदार. आता हा आकडा त्यांना शक्य नाही. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार, महाविकास आघाडीचे खासदार जवळपास पस्तीस खासदार निवडून येणार आहेत असा आवाज आज आपल्या पुढे येते. ही निवडणूक एकट्या दुकट्याची नव्हती. माननीय शिवसेना प्रमुख ठाकरे साहेब असतील, राष्ट्रवादीचे शरद पवार असतील, इतर घटक घटक पक्षाचे सर्वस्वी असतील, त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन ह्या निवडणुकीमध्ये आपलं बळ देण्याचं काम त्या सर्व घटक पक्षानं केलं. महेश पाटील बोलले आपल्या ह्या तळमळीनं. महेश पाटील, तुम्ही असाल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इतर घटक पक्ष असतील, मी शतशः दोन्ही हात जोडून आपले या ठिकाणी आभार मानतो. आपण सगळ्यांनी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी माझं पाठराखण केलं. कुठं बोलायला जागा शिल्लक राहिली नाही मला या निवडणुकीमध्ये. मग छोटा कार्यकर्ता असेल का मोठा असेल, जिल्हा लेवलचा असेल, आपापल्या परीनं या ठिकाणी पुढाकार घेतला. मागे आलो मी शरकुंब्याच्या निमित्तानं एक दोन ठिकाणी पार्ट्या द्यायला शरीफ बाई ठेवले, आणखी ठेवून या कामामध्ये या जिल्ह्यातील या मतदार जो आहे मुस्लिम समाजाचा प्रामुख्याने, त्यांचेही दोन्ही हात जोडून मी अक्षरशः आभारी आहे. एका दिलानं, एका जिद्दीनं आज जेवढं मतदान झालं नाही त्या समाजाने आज आपल्या मुला बाळांना घरात बाहेर काढून या ठिकाणी मतदानाला आणलं, पर्सेंटेज वाढवलं, हेही तेवढंच महत्वाचं आहे. आम्ही विसरू शकत नाही.
इतर समाजाने सुद्धा आपल्या परीनं, मराठा असेल, बौद्ध असेल, मातंग असेल, इतर समाज असेल, कोळी माळी साळी समाजाचा लोक असतील, त्या सगळ्यांनी मोठ्या जिद्दीनं की आता या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायचं, एवढंच नाही या देशामध्ये परिवर्तन घडवायचं या उद्देशानं हे निवडणुकीनं सगळ्यांनी काम केलं. दहा वर्ष हे सरकार सत्तेवर होतं. ह्या दहा वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून आमचं काही भलं झालं नाही. आज ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही बघा, नांदेड जिल्ह्याचा धसका काही लोकांनी घेतला. या देशाचे गृहमंत्री आले, पंतप्रधान आले नांदेडला, सडक मंत्री गडकरी आले, उपमुख्यमंत्री तीन दिवस तळ ठोकून होते, बाकी तर मंत्र्याची गत गिनतीच नव्हती. हे का बाबा, कशासाठी? इथं बसलेल्या सर्वसामान्य नागरिकांनी त्याला इथून पळवून लावण्याचं काम करणार हे त्यांना माहीत होतं, म्हणून एवढे नेते आज या ठिकाणी आले असतील. पण मला या ठिकाणी ह्या देगलूर तालुक्यातल्या लोकांनी शतशः हनुमंतराव पाटील तर म्हणले, आता कुठल्या शब्दानं ऋण मानू, कुठल्या शब्दानं फेडू, मी माझ्या अंगाची चमडी काढून जरी ओवाळलं तरी मी या ठिकाणी कमी पडणार. एवढं प्रेम तुम्ही मला दिले. खरं म्हणजे ते आजचे संबंध नाहीत, वडिलापासूनचे संबंध आहेत, एकोणीसशे ऐंशी पासूनचे संबंध आहेत त्या शहराशी. आज जुनी माणसं नाहीत, काही असतील. एक प्रमुख स्टे मोहसिन अली खान साहेब आहेत जुन्यापैकी, आणखीन काही मंडळी असेल, दत्तू आमचे,
वेंडकुरवा वेंडकुरवा दत्तू दत्तू काका.
हा दत्तू काका, रामराव देसाई, येडपल्लीकर, माली पाटलाचं घर, जे देशपांडे साहेब, हे वडिलांच्या काळातली सगळी मंडळी, काजी तन्वीर साहेब, ती जुनी मंडळी होती नाही असं.
सिद्धराव शेठ होते, मुजोळी गंगाधर पाटील होते आणि शेवटी मुजोळीवर निकाल त्या ठिकाणी लागला, भाग्य आमचं ठरवलं. की आजही मला या ठिकाणी सांगावं वाटतं नाही अशातला बरं, इतक्या जिद्दीनं काम करणार ही, म्हणून म्हणलं आपले आभार मानावे तेवढे कमी आहेत. या निमित्तानं आभार ही बैठक ठेवली. अनेकांच्या काही सूचना आल्या. महेश पाटलाची सूचना आहे, येणारी ही विधानसभा शिवसेना सोडली पाहिजे. आमचे जिल्हा अध्यक्ष दाजींनी सांगितलं, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. महेश पाटील हा अधिकार महाराष्ट्र काँग्रेस पक्षसृष्टीला आहे, जरूर तुम्ही तिकिटाची मागणी केली पाहिजे या मताचा आहे, नाही अशातला भाग. जागा वाटप ते वर होईल आणि जर पक्षश्रेष्ठीने जर जागा वाटप महेश पाटलाला सोडली, ज्या पद्धतीने तुम्ही आज प्रचार माझा केला त्या त्याच्या दुप्पट मी प्रचार करेल. नाही अशा नाही अशातला भाग आहे. पण ज्या माणसांनी माझ्याकरता घाम गाळलं त्याच्याकरता मलाही घाम गाळावा लागणार आहे. ही माणुसकीचा धर्म आहे. शेवटी जो काय पक्ष निर्णय घेईल तो तुम्हाला मला त्या ठिकाणी मान्य असावा लागणार आहे. आणि एखादी सूचना व्यक्त केली या ठिकाणी दर तीन महिन्याला आपण बैठक घेऊ आणि जरूर मी आज जाहीर करते तीन महिन्याला एक बैठक देगलूर शहरामध्ये मी घेणार. काही ग्रामीण भागातही आपण ऑफिस खोलण्याचं मान्य केलं. हळूहळू त्या पद्धतीने आपण आपण तालुका प्लेसला इन्चार्ज कोण करणार काय नाही त्या पद्धतीने म्हणजे जेणेकरून काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता गाव पातळीवर त्या ठिकाणी गेला पाहिजे हा त्या मागचा उद्देश आहे. आणि ह्या सरकारच्या आमच्या सरकारच्या माध्यमातून त्या गाव पातळीवरील जे काही निर्णय असतील त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांनी मदत केली पाहिजे. शेवटी आम्हाला काय लागणार आहे, जिल्हा परिषद सर्कल त्या ठिकाणी आहेच, त्या ठिकाणी ऑफिस खोलणार असो आपण त्या ठिकाणी आणखीन आठ ऑफिस खोलावं लागतील, दुसरं काय तालुका प्लेसला त्या पद्धतीनं आपण काम करू. पण मी या ठिकाणी अधिक बोलणार नाही. एवढा वेळ झाल्यावर सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलात, खरं म्हणजे तुमचे आभार मानावे तेवढी कमी आहेत. मी फक्त आज हा आभार मानायचं प्रदर्शन माननीय ते आमचे ग्रामीण भागातले कार्यकर्ते असतील, मौलाजी अण्णा असतील, शरीफभाई असतील, तारकांत पाटील असतील, बसवराज पाटील असतील, डॉक्टर आमचे करजखेडकर असतील, धुमाळ साहेब असतील, ह्या सर्व कार्यकर्त्यांनी आज हा कार्यक्रम ठेवला. जरूर मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं मी हार्दिक अभिनंदन करतो. आपला अधिक वेळ घेणार नाही. या ठिकाणी पुन्हा कार्यकर्त्यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे. पुन्हा एकदा आपण निकाल हाती यायचं आहे. अब कुछ लोग तो बोले निकाल तो हाथ में है, खाली डिक्लेअर करने का काम है, चार तारीख की राह देखने का काम है. आज देगलूर ही नहीं, पूरा नांदेड़ जिले के मतदार संघ में लोग वही बोले, खाली चार तारीख की अपने को राह देखने के. आज देखना पड़ता है टाइम के हिसाब से, उसके पहले कुछ करना बोले तो अपने की गड़बड़ हो जाएगी. इस वास्ते मैं हरकत नाही, आपण एवढ्या रात्री सुद्धा आपण इथे जमलात प्रेमापोटी, की असंच प्रेम सदोदित आमचं प्रेम तुमच्या पाठीशी असावं, तुमचं आमच्या पाठीशी असावं, तरच ही एकमेकाची सांगड या ठिकाणी राहील. आणि कसलंही काम असेल या देगलूर तालुक्याच्या निमित्तानं, शहराच्या निमित्तानं जे काही विकासाचे प्रश्न असतील, पहिला वाटा आपण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. महेश पाटील, तुम्हाला सुद्धा आम्ही जेवढे काही पक्ष कार्यकर्ते यांनी मदत केली त्या ठिकाणी तुम्हाला सुद्धा वाटा जे काही आमचं आल्यानंतर अधिकार आल्यानंतर त्या ठिकाणी देण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करतो. अधिक न बोलता बराच वेळ झाला आपण इथं आलात. मान्य शिरसाट अण्णा आणि त्यांची सर्व कंपनी, तालुक्यातले सर्व अध्यक्ष एसगे साहेब फार मोठा कार्यक्रम घेतला ते तुमचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. आपण सगळेजण आलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.